नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे, राहणार गांजपूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. सध्या हल्ली मुक्काम यशवंतराव चव्हाण चौक, जुन्या RTO समोर, आनंद भवन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय आमदार जयंत पाटील साहेब, माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या आदेशानुसार बीड लोकसभेची निवडणूक ही इंडिया आघाडीच्या वतीनं लढवण्यात येणार आहे. इंडिया आघाडीतील सर्व पक्षांना सोबत घेऊन थोड्याच दिवसामध्ये जागा वाटप, उमेदवारीची घोषणा होणार आहे. तत्पूर्वी एक संभाव्य उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी स्वतः ईश्वर मुंडे, माजी मंत्री माननीय जयसिंग काका गायकवाड पाटील, माननीय डॉक्टर नरेंद्र काळे साहेब, माननीय सुशीलाताई मोराळे, आणखी इतर संभाव्य उमेदवार माननीय साहेबाच्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जनतेमध्ये जात आहेत. शरद संवाद संदेश, त्यांचा संदेश पोचवत आहेत. जनतेच्या काय अडीअडचणी आहेत किंवा जनतेला लोकसभेच्या निवडणूक येत आहेत, जनतेचं मत काय आहे किंवा कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढायला पाहिजे आणि कोण उमेदवार जास्त सक्षम ताकदीनं निवडून येऊ शकतो, ह्या सगळी चाचपणी पक्षाच्या वतीनं चालू आहे. मी जिल्हा परिषदला प्राथमिक शिक्षक म्हणून 1995ला पिसेगावला काम सुरू केलं. माझ्या बालमनावर खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचे संस्कार असल्यामुळं, त्यांच्या विचारांचा पगडा असल्यामुळं मी बालपणापासूनच समाजकारण आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी जपत आलेलो आहे. स्वर्गीय डॉक्टर बाबूजी मानवलोकच्या माध्यमातूनही माझं काम झालेलं होतं. तो एक संस्कार माझ्या मनावर होता. 20 वर्ष नोकरी केल्याच्या नंतर माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने प्रभावित होऊन मी स्वेच्छा पेन्शन घेतली. माननीय साहेबांच्या भेटीनंतर राजकीय कामाला सुरुवात केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC sale आणि आत्ता जानेवारीमध्ये मला राज्यप्रमुख सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेल या पदावर जिम्मेदारी दिलेली आहे. ज्यावेळेला राज्याध्यक्ष सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेल या पदाची जिम्मेदारी घेऊन मी समाजामध्ये जात होतो, लोकांमध्ये पोचत होतो, तर त्यावेळेला लोकांमधून मागणी यायला लागली की ईश्वर मुंडे सर, आपण बीड लोकसभेची निवडणूक लढली पाहिजे. हा विषय माध्यमांनी घेतला. माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय जयंत पाटील साहेब यांच्यापर्यंत पोहोचला. मीही स्वतः विनंती केली माननीय साहेबांना की साहेब, जनतेची अशी अशी मागणी आहे, लोकसभा लढायची माझी पण इच्छा आहे. मग साहेबांनी सांगितलं की आपण दुसरे पण उमेदवारांना संधी सांगितलेलं आहे की तुम्ही जनतेमध्ये जा, फिरा, त्यांच्यासोबत तुम्ही फिरा आणि आपण नंतर विचार करू. म्हणून जर यापुढं पक्षाने विचार केला आणि मला संधी दिली आणि मला संधी नाही जरी दिली तरी ज्या पक्षाला पक्ष जो उमेदवार देईल त्या पक्षाचं आम्ही ताकदीनं काम करणार आहेत. वातावरण निर्मितीसाठी आम्ही जनतेमध्ये पोचत आहोत.
मला वाटतं की माझं सामाजिक काम, राजकीय काम, शैक्षणिक साहित्य परिषदेमधलं काम, ग्रंथालय चळवळीमधलं काम, पर्यावरण संवर्धनाशी असलेलं काम, ह्या सर्व कामांचा विचार होता समाजामध्ये, जनमानसामध्ये माझी भूमिका महत्त्वाची वाटेल आणि जनतेमधूनही माझी मागणी येईल आणि पक्षही माझा विचार करेल आणि पक्षाने विचार केल्यानंतर मी लोकसभा इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षाशी सोबत घेऊन ताकदीनं ही बीड लोकसभेची निवडणूक लढवून माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना बीडचा खासदार देणार असा मला आत्मविश्वास वाटतो. धन्यवाद. या, आपले काही प्रश्न असतील तर विचारा.
बीड लोकसभेची जी पार्श्वभूमी आहे, आतापर्यंत ज्या पद्धतीनं निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्पर्धेमध्ये याल असं तुम्हाला वाटतं? एकूण जी लोकसंख्या आहे, आतापर्यंतचे उमेदवार आहेत, त्या तुलनेमध्ये तुम्ही स्वतःला कुठं पाहता?
मी 2016ला ज्या वेळेला स्वेच्छा पेन्शन घेतली माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटून, त्यावेळेला मला साहेब म्हणले होते की केंद्रामध्ये एखादं तुम्हाला केंद्रीय कार्यकारिणीत पद देतो, परंतु मी सांगितलं साहेब मला तालुका पातळीवरून यायला आवडेल. आणि त्यावेळेला मी संसदेमध्ये जाऊन मी संसदेमधला लोगो जो असतो पेपरवेट, ते संसदेचं चिन्ह, तो तिथला एक पेन, फाईल्स वगैरे संसदेच्या मी आवडीने विकत घेतल्या होत्या. म्हणजे त्या दिवशीपासून मला वाटत होतं की एक दिवस माझ्याकडे असा येणार आहे की मी बीड लोकसभेचा उमेदवार आणि खासदार म्हणून लोकसभेमध्ये जाईल.
इतर तुमच्या शरद पवार गटामध्ये इतर उमेदवारापेक्षा तुम्ही का सरस आहात असं तुम्हाला, तुमच्याकडे असं वेगळं पण काय आहे जेणेकरून इतरांना डावलून तुम्हाला शरद पवार तिकीट देतील असं तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. नाही, कुठल्याही उमेदवाराला आणि कुणालाही वाटत असतं की मी स्वतः सक्षम आहे, परंतु मला असं माझं जे गट्स वाटतात किंवा माझा जो मेरिट वाटतंय की मी या जिल्ह्यामध्ये माझं बालपण गेलेलं आहे, गुणवंत विद्यार्थी म्हणून मी या जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे, नोकरी करत असताना 20 वर्षे बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण वाडी वस्ती तंड्यावरच्या ज्या शाळा आहेत आणि शिक्षक, पालक, विद्यार्थी याच्यापर्यंत माझा संपर्क पोहोचलेला आहे. ग्रंथालय चळवळ ही मी जिल्ह्यापर्यंत पोहोचलेली आहे, पर्यावरणाचं काम केलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीतून माझं 20% राजकारण आणि 80% समाजकारण राहिलेलं आहे. ही भूमिका सर्वांना आवडते म्हणून मला वाटतं किंवा मीच मेरिटमध्ये राहील आणि मला तिकीट मिळू शकते.
यापूर्वी बजरंग सोनवणे असतील, रमेश आडसकर असतील किंवा मग इतर उमेदवारांनी त्या तुलनेमध्ये तुमचं नेटवर्क जिल्ह्यामध्ये म्हणजे काय बेसिक काय तुमचं, किंवा तुम्हाला काय वाटतं किंवा मी लोकसभेला जिंकून येईल, म्हणजे इतर तुमचे विरोधी भाजपचे जे उमेदवार आहेत त्या तुलनेमध्ये तुमच्याकडं असं काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे की तुम्ही की ते बाब तुम्ही समोर आणू शकता, की शरद पवारांना कन्व्हिन्स करू शकता की हे माझ्याकडे आहे म्हणून मी उमेदवार होऊ शकतो?
मुळामध्ये बीड जिल्ह्यातला मतदार हा माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा मतदार आहे. दुसरी गोष्ट, भाजपचं जे सरकार आहे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये, याच्यावर पूर्णपणे लोक नाराज आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या नाराजीमुळं हे आम्हाला मतदान पडणार आहे. तिसरी गोष्ट, माझा समाज संपर्क. आणि आता सगळ्याच गोष्टी आता तुम्हाला सांगणार नाही, काय गोष्टी मी डायरेक्ट पवार साहेबांना सांगा.
त्याच मुद्द्यावर तुम्हाला आणणार होतो की तुम्हाला जे वाटतं की या जिल्ह्यामध्ये, तर मग इकडं धनंजय मुंडे आता सध्या पंकजाताई पूर्ण ताकदीनं मैदानात उतरतात, म्हणजे या ह्याच्यामध्ये तुमचा समाजामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये असेल की तुम्हाला वाटतं की समाज तुमच्यासोबत राहील?
तुम्हाला सर्वांना सांगायला
एकीकडे राष्ट्रीय सचिव आहेत, दुसऱ्या खासदार आहेत दोन टर्मच्या.
बरोबर बरोबर.
आणि त्यानंतर जो ऊसतोड मजुराचा प्रश्न असेल, बाकीचे असेल, म्हणजे तुमची कम्युनिटी तुमच्याकडे येईल, तुमच्या पाठीशी राहील, असं काय तुम्हाला वाटतं?
तुम्हाला सांगायला मला सर्वांना आनंद वाटेल की मी पण डाबीचाच मुंडे आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबाचं मूळ गाव डाबी आहे. त्यांचं कुटुंब हे नात्र्याला स्थलांतरित झालं, आमचं कुटुंब हे गांजपूर तालुका धारूरला स्थलांतरित झालं. त्याच्यामुळे मी त्याच कुटुंबातला आहे, मी पण त्यांच्याच बरोबरीचा आहे. परंतु आतापर्यंत मी थोडा वंचित मुंडे होतो, आता बरोबरीला येऊन त्यांच्याबरोबर मी स्पर्धा करून लढणार आहे ह्याचा मला आत्मविश्वास आहे.